नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर कसं आहे भावानं बहिणं, सकाळपासून काय दाजीचा व्हिडिओ नाही. तर कसं आहे आता भावानं बहिणं, दोन तीन दिवस झालं तब्येत काय बरोबर नाही तुमच्या पूनमताईची. पण आता त्यात प्रॉब्लेम असा झाला आहे, जरा थोडी किरकिर झाली दाजीची आणि तुमच्या पूनमताईची. त्याच्यामुळं आता काय तुम्हाला सांगतो, ती काय माझ्याबरोबर बोलत नाही आता. त्याच्यामुळं कसं आहे भावानं बहिणं, आता मी कसं आहे आपलं बाहेर बाहेरच आहे, आपलं गपचिपच जातो आतमध्ये, खातो पितो. आणि आपलं आता सकाळी काय झालं भावानं बहिणं, आनंदाचा शिदा म्हणजे कोकणात मिळायचा होता ना, ते तुम्हाला सांगतो काय मिळतं, साखर एक किलो मिळती, परत सुजी रवा असतो ते एक किलो मिळतो, परत तेलाची पिशवी एक किलो मिळती आणि हरभरा डाळ एक किलो मिळती. आता ही कशामुळे मिळते बाबा ना बहिणू, सध्याच्याला आहे ना आता दीपावली आलेली, मग दीपावलीच्या निमित्ताने आहे ना जे म्हणजे रेशन रेशनचं धान्य जे मिळतं, मग प्रत्येक दिवाळीच्या टायमिंगला आहे ना हे असं म्हणजे आनंदाचा शिदा म्हणून मिळतो. मग त्याला बी कसं आहे ती शंभर रुपये द्यावं लागतात. आता त्याच्या मागं जरी मी म्हणतो तेलाची पिशवी एकशे तीस रुपयाला एकशे पंचवीस रुपयाला झालेली आहे, डाळ बी मागे, साखर तर आहे मी म्हणतो एक किलो आपले चाळीस रुपये काहीतरी किलो आहे, आणि सुजी रवा बी असंच काहीतरी आहे मला वाटतं. पण बाबा त्याच्या मागं शंभर रुपयाच्या मागं बाकीच्या वस्तू फ्री मिळतातच ना. मग आता ही सरकारने, मोदी सरकारने काढलेलं आहे आनंदाचा शिदा म्हणून गोरगरिबांसाठी वाटप दिवाळीचं दिवाळीचं दिवाळीसाठी. तर मग भावांना बहिणी लवकरच गेलो होतो मी, आपला आनंदाचा शिदा रेशन दुकानामधून आणायला लवकरच गेलो होतो मी आज, म्हणजे सातलाच बाहेर पडलो होतो. पण त्याच्यात प्रॉब्लेम असा झाला की दाजीचं आधार कार्ड काही लिंक केलेलं नाही. आता आपलं ही लिंक डायरेक्ट डोळ्यावर, मग ती कसं होतं की अपडेट करावं लागेल दाजीला, मग अपडेट नसल्यामुळं ते काय आपलं काही होत नाही. मग त्याच्यामुळं मला आहे ना परत माघारी यावं लागलं. आणि माघारी येऊस तर भरपूर असे नंबर झाले तिथं, लई नंबर वाढले. आता सांगितलं होतं सकाळीच की रेशन दुकानामध्ये म्हणजे वाटप जी वाटप करतात ना त्यांनी की आजच्या दिवसच तुम्हाला आम्ही वा वाटप करू, अख्खा दिवसभर वाटू. आणि तसं जर काही राहिले साहिले तर उद्या सकाळी म्हणजे समजा परत उघडू, असं काही नाही, पण शक्यतो आजच सगळेजण या.
आणि मग भावानं बहिणू गाई गडबडीने मग सकाळी आता अपूर्वाला शाळेत जायचं असतं आणि मग तिचं शाळेच्या टायमिंगपर्यंत उरकलं आणि मग तिला घेऊन गेलो. सरांना विचारलं, म्हणलं गडीभर सोडा जरा, कुपन आणायचं. आता तिचं अपडेट हे आधार कार्ड करून आणलेलं आहे मी. आणि मग त्याच्यामुळं आहे ना भावानं बहिणू तिचं तिचं अंगठा जमतं तिचं. आणि मग आपण आहे ना आनंदाचा शिदा आणला, पण जवळपास आपल्याला आहे ना बारा तिथंच वाजल्या गावात. आणि बारा वाजता मग अपूर्वाला आपल्याला शाळेत सोडावं लागली आणि मग बारा वाजता मी घरी आलो इकडे. आता काय होतं भावानं बहिणीनं माहिती का, काय काही वेळेस मग असा टाईम मिळत नाही व्हिडिओ बनवायला. आणि बरं बारा वाजता आलो, जरा थोडंफार जेवलो. जी काम बघायसाठी मी जी गावात गेलो, ह्याला विचार त्याला विचार त्याला विचार त्याला विचार, परत आलो माघारी. परत पावणे पाच वाजता आता पोरींची शाळा सुटली, परत गेलो माघारी. परत पोरींना शाळा सोडून मग घरी सोडून सोडलं, परत गेलो गावात. तर कसं आहे, गावात जावं लागतं, बसा उठावं लागतं, दोन पैशाचं काम कुठं मिळतं, इकडं मिळतं का तिकडं मिळतं का तिकडं मिळतं, शे बघावं लागतं ना भावानं बहिणं. पण आता बायकोचं कसं आहे, एक तर दोन तीन दिवस झालं तब्येत जास्तच बिघाडली. मध्ये तर तुम्ही बघितलं सलाईन लावलं होतं, तेवढं पुरतं आपलं बरं वाटलंय बरं का. सलाईन लावल्यानंतर बरं वाटलं, सलाईन लावल्यानंतर बरं वाटलं बरं का. पण काय झालं, परत दुखणं चालू झालं. आता आजीच्या डोक्याला टेन्शन तर चालूच झालं ती. पण आता काय, आता आपल्याबरोबर काय बायको बोलत नाही, त्याच्यामुळं आपण काय म्हणत नाही, बोलत नाही, काहीच नाही. जाऊ नये मरू दे तिकडे, काय याला विषय काय घ्यायचा हो का. आता तुम्हाला गाणे ऐकायला येतात. आता आपल्या इथं म्हणजे इथं कसं आहे, शेजारीच देवी बसवतात ना आपल्याच वस्ती, घर कसं म्हणजे जरा वस्ती लय आपली मोठी आहे जबरदस्त. हां, लय म्हणजे लय मोठी आहे, चांगली वस्ती मोठी आहे. पण फक्तच कसं आहे, आता आहेत बरं का घराला घर काय चिकटून, काय जरा तुटा घेत, काय घराला चिकटून, काय घराला म्हणजे असं आहेत. ऐकलं गाणे दरवर्षी बसतात असं काही नाही. आपलं संध्याकाळचं आपलं इथं बसलं ना खुर्ची बाहेर. आता बरं झालं कालच्या काल तर भरपूर असा पाऊस झाला, भरपूर म्हणजे थोडक्यातच झाला बरं का, लई नाही झाला पण चांगल्यापैकी झाला आहे पाऊस. पण आज जरा उघडलं. आता चांदणी पूर्वी पडले रात्री सारखं काय आभाळ नाही, काळं कुठं नाही, काय नाही काय नाही काय नाही. आज काय पावसाचं वातावरण नाही, कुठं काय नाही. आता उघडलं मला असं वाटतंय. बरं होईन चांगलं उघडलं तर, म्हणजे कसं आहे कामधंदा इकडं तिकडं बघता येते, इथे करता येतं ना, आहे का नाही.
देवाची गाणी मस्त बघ लागली, देवीची गाणी. माझ्याबरोबर तुम्ही बी ऐका गाणी. आता आपण काय भावानं बहिणं देवी काय बसवीत नाही. त्याला कसं आहे, एकदा बसविलं म्हणजे ती काय म- तुम्हाला आता मी सांगितलंय मागं, मी सांगायची काय गरज नाही. ती काहीतरी मूर्तीचे म्हणजे मूर्ती सापडावं लागते, सापड सापडायला पाहिजे तेव्हा बसविल्या जाते ती, तसं नाही बसवीत. आता आपण काय भावानं बहिणं फक्त रोज आपलं गाणी फिणी देवीची मस्तपैकी ऐकायची. गावात बी गाणी असतात रोज, जिथं म्हणजे का अं, देवी बसवल्या जाते ना तिथं रोज का मग आरती अं, म्हणजे आरतीची गाणी ही ती कार्यक्रम ठेवीत येत. आपलं जरा कसं आहे भावानं बहीण नऊ दहा वाजेपर्यंत आपलं मस्तपैकी असं बाहेर ऐकत बसायचं. जोपर्यंत गाणी चालले तोपर्यंत ऐकत बसायचं. माझी अंबिका. बरं कसं आहे भावानं बहिणं, काय करावं बायकोला काय सांगायची, गडीत दाजी बरं अशी गडीत तशी, काय डोकंच चालत नाही भावानं बहिणं, माझं अक्कल बंद होती. काय करावं, डोकंच नाही चालत. लेकरांबाळाकडे बघून गप बसावं लागतं. काय नाही, काही जरी बोलली, काही जरी राजाला दाजीला बोलली, कुठं काही जरी झालं तरी आपलं गप बसावं लागतं. काय म्हणून तरी उपयोगी, जाऊ द्या मरू द्या, वरडन वरडन गप बसन. पण मला एक काय म्हणायचं आहे भावानं बहिणं, तुम्हाला मागं बी बोललो होतं बरं का मी. मी लई वेळा बायकोला सांगत असतो की एवढा लोड आहे ना तू घेत नको जाऊ कामाचा. काय होतं एखादबारला जर जास्त गा- म- जास्त जर झालं तर करणार काय दाजी, सांगा बरं तुम्ही. हं? आता दोन तीन दिवस झालं इतकी जाम झाली की नको म्हणून तर जाम झाली. मी म्हणतो आपलं कसं आहे भावानं म्हणजे एवढं तेवढं शिवलं कशाला लई डो म- म्हणतो म- वैताग करून घ्यायचा आहे डोक्याला घेणं देण्याचा. टेन्शन वाढतंय ना राव भावानं बहिण. इथं मोठमोठ्या दवाखान्यात जाऊन फरक पडत नाही. पैसे घाल नका व्हायना पण फरक पडा पडाय नको. पण मी तर काय, मला तर काय म्हणायचं माहिती आहे का, तिने आहे ना एम आर करा एम आर आय करायला जायला पाहिजे. काय होतंय काय नाही बघितलं पाहिजे. घरात बसून काय उपयोग आहे त्याचा? हां, इथं घरात बसून काय दुखणं नीट होणार आहे का? अजिबात नाही होणार. काय का ना करून आपलं दवाखान्यात गेलं पाहिजे, आपल्या जेव्हा स्वतःच्या जीवाचं बघितलं पाहिजे. मला हे म्हणायचं आहे नेमकं. ती जर काय तसलं जर बघतच नाही म्हणलं ना तर मग दाजी तरी काय करणार आहे नेमकं? हां, आता आपण काय म्हणाय बोला जावं तर वसकायची आणि दावायची, आणि त्याच्यामुळे मी काय बोलत नाही आहे. काय बोला बोलायचंच नाही ना मग. हं? आता मी गेलो असतो, म्हणलं असतं की बाबा आज दवाखान्यात चल. हां, दवाखान्यात जाऊ, स्वतःचं बघ. आता मग मलाच म्हणणार, मग दे की पैसे, मग जाऊ दवाखान्यात. आता काय दाजीची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. दाजीला दोन दिवस काम आहे, चार दिवस घरी. हं? असंच आहे ना दाजीचं काम. पण मी काय म्हणतोय, आपलं काय का करून आपलं बाबा स्वतःचं स्वतःची स्वतःची माणसाने काळजी घेतली पाहिजे, मला हे म्हणायचं. हां भावानं बहीण, आज हे जे म- मी काय म्हणतोय, हे माणसाचा व्या- गडीचा भ- भरोसा नाही. खरं सांगायची परिस्थिती, आज आहे ना उद्या नाही माणूस. आज जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आपलं बिनधास्त राहिलं पाहिजे. अं, आपलं स्वतःच्या जीवाची काळजी घेतली पाहिजे, मला हे म्हणायचं आहे नेमकं. आता मला एक सांगा भावानं बहीण, आपलं मला आपण पहिलं सापरातच होतो. आपले त्यावेळेस अं, प्रगती नव्हती, काहीच नव्हती, पण कसं का ना पण दोन घास खातच होतो ना जीवाला. हं? मी म्हणतो चार दिवस उपाशी का राहीना, पण पोटाला पोटभर काहीतरी मी म्हणतो बुवा काय का व्हायना करून भात का व्हायना पण करून खात होतो ना. हां, पण आता एवढी प्रगती झाली पण तरी बी सुख नाही. मग काय करायचं या प्रगतीला, मला हे म्हणायचं आहे नेमकं. जर आपलं मी म्हणतो जीवन आपलं स्वतःचा जीव जर सुखी नाही तर काय करायचे भावना बहिण, का या गोष्टींना काय करायचे घेण्या देण्याचं आपल्याला. हां, पहिलंच बरं होतं ना मी म्हणतो. मग आपलं सपरातच आपलं गरीब, कोणी बोलायला नव्हतं, कोणी काय म्हणायला नव्हतं, कोणी काय आपलं करीन त- करायचं तवा खायचं. आणि पहिल्याने दाजी आपला कसं आहे, लय आनंद होता खरं सांगायची परिस्थिती. काय आपलं चार दिवस कामाला गेलं, आपला आठवड्याचा बाजार आला, डोक्याला सीन नाही. हां, मी म्हणतो काय आहे माहिती का भावानं बहिण, नेहमी असं आहे बुवा, लय प्रगती झाली ना की मोठा घास हाव अजून वाढते माणसाला, हाव ती हाव वाढली नाही पाहिजे, मला हे म्हणायचं आहे नेमकं. आपलं कसं आहे, आपलं अं, जे मिळतंय ना त्याच्यात समाधानी पाहिजे. काय म्हणायचं आहे तुम्हाला भावानं बहिणी? हां, त्याच्यामुळं आहे ना आपलं जीवन आहे तोपर्यंत माणसाने आनंदात जगावा. उगं टेन्शन कुठल्या गोष्टीचं घ्यावं नाही, मला हे म्हणायचं आहे नेमकं. काय त्याला उगं पश्चाताप करून आणि टेन्शन घेऊन आणि काय होणार आहे भावानं बहिणी? हां, आपल्या स्वतःची स्वतःनी काळजी घेतली पाहिजे, मला हे म्हणायचं आहे भावना बहिणी. मग चला जाऊ द्या, आता मी काय तुम्हाला जास्त बोलत नाही. चला मग बाय बाय सगळ्यांना.